नमस्कार, मी सौ माणिक संजय नाशिककर, राहणार सांगवी, पुणे 27. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सदैव वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त वारकरी प्रस्थानत्रयी सेवा समिती पुणे यांनी संत श्री जगद्गुरू संत तुकाराम गाथा लिखाणाचा उपक्रम जाहीर केला होता. सदर उपक्रमात मी सहभागी होऊन दिनांक 26/12/2025 रोजी माझे गाथा लिखाणाचे काम पूर्ण झालेले आहे. काही कौटुंबिक अडचणीमुळे ते सदर जाहीर करायचे राहून गेले होते. सदर गाथा लिखाण हे एक मनाला शांतता, समाधान देणारे आहे. संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये काय लिहिले, त्याचा अर्थ काय, या निमित्ताने हे वाचन झाले. मी या वारकरी सेवा समितीची सदैव ऋणी राहील. जय जय पांडुरंग हरी.